तर बाबानो, पहिला ह्यो काय विषय पैशाचा बघून घ्या, नंतर तुम्हाला सगळं सांगतो. तर गावात असल्यामुळे जय भवानी हॉटेलला जेवायला आलतो बघा मस्तपैकी. आणि तिथंच आपल्या अरुंदाचे मनोज मिस्त्रीचे तीन गाठ पडले. मग काय म्हणे मिस्त्री तीन आम्ही सगळेजण प्याला बसलो. रवी किरणला मस्तपैकी आम्ही चिकन तंदुरी तीन मागवलेलं. एक नंबर टॉपच्या असं दणक्यामध्ये कार्यक्रम ओके मध्ये झालता सगळा. आणि मस्तपैकी शेवटला म्हटलं बिर्याणी पण मागवली, हैदराबादी दम बिर्याणी. पवार साहेबांचं नियोजन आहे म्हणल्यावर हलक्यात काय नसते. आणखी बडू धुरा उडू. मग काय परत आणि आम्ही प्याला बसलेलो असतो आम्ही कायम इथे फिरतीला. आणि विषय कसा आहे माहिती आहे, गावात असल्यानंतर ना आम्ही कायम पिण्यावर असतो, कारण गाडीवर असले की सारखं सारखं प्यायला मिळत नाही, त्यामुळे गावात आली सुट्टी नाही. आणि आता मी मॉन्स्टरमधनं दारू प्यायला लागली. पाणी मी पाण्यात काय पिलीच नाही, कारण हलकी मी लेणे नाही. काय कोल्हापुरातनं फक्त 4 तासाचा रस्ता होता हुबळीला पोहोचायचा. गुंड्याला बसलो रातभर चालवाून सकाळी पोहोचलो हुबळीच्या मार्केटमध्ये आणि गाडी खाली करायला लावली बघा. पण पार्टीवाल्याची आई तर सप्पई टेकलेली, अशी पिन तशी पिन, जशी टेका तशी टेकली. मग सगळी नाश्ता बिष्टा केलं बघा. आणि ह्या आहेत फलटणचे बालाजी शेठ, ह्यांनी इथं पेरूचे तीन व्यापारी आहेत. त्यांनी बालाजी शेठ आपले फॅन आहेत. बालाजी शेठनं आपल्याला सगळे पेरू, कलिंगड, अननस तीन सगळे. आणि विशेष म्हणजे जिथे सफरचंद खाली केले तिथनंच बाजूला माझी गाडी भरायला लागली. हे आहेत अमोल रोड लाईनचे मालक अमोल साहेब आणि अतुल साहेब, त्यांचा भाऊ भाऊ दोघांच्याकडनं. अमोल रोड लाईन वाल्यांकडनं माझी गाडी भरायला लागली आणि साहेबांनी लगेच चिठ्ठी बिट्टी सगळी घेऊन आलीत, गाडी पण भरायला लावली. गाडी भरून झालं संध्याकाळी ही न्यू कर्नाटक रोड लाईनचे सगळे आपले कार्यकर्ते आहेत, सगळे भाऊबंद आपले सगळे फॅन फॉलोइंग आहेत, सगळी गाठ पडलीत मस्तपैकी. मग काय संध्याकाळी पार्टीवाल्याची आई टेकलेली होती, त्यामुळे बालाजी शेटनं लॉजवर मस्तपैकी नियोजन लावलं होतं. पार्टीवाल्याला माझ्या गाडीतनं सफरचंद पाहिजे होते आणि त्याच्या बायकोला माझं केळ पाहिजे होते, त्यामुळे मला भाडं दिलं नाही आणि गाडी मुक्काम ठेवली. भाडं उद्या सकाळी देणार म्हटला. असल्या पार्टीवाल्यांची गांड रस्त्यातच मार लागते सप्पई, कारण माल बिल विकून टाकायचा म्हटलं, असं माझं डोसक्यात विचार यायला. मग काय तिथनं सकाळी झोपेतनं उठलो, मस्तपैकी आंघोळ तीन करून आलो बघा इथं. मस्तपैकी नाश्ता बिष्टा केला, खुशका राईस खाल्ला अंडामध्ये. आणि हे आहे ते समोर बालाजी शेठचं दुकान आहे बघा, व्यापारी त्यांनी फलटणचं. तर आपली भाऊबंद सगळी गाठ पडली होती तिथे सगळी. आणि हे पैसे पार्टीवाल्याचे गाण मारून शेवटी पैसे घेऊन आलो आणि मस्तपैकी गाडीत पैसे मोजत बसलो. बालाजी शेठला गाडी चालवायला दिली. तर ह्याच्या पुढचा ब्लॉग बघत राहा, तर लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करा.